जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. चावडी बैठकीमध्ये सर्व समाजाचा मोठा उत्साह पाहायला मिळाला मित्रांनो. ही लढाई शेवटची लढाई आहे, आरपारची लढाई आहे. संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी व आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य सुधारण्यासाठी आपल्याला सत्तावीस तारखेला अंतरवालीला निघायचं आहे.
अण्णा, ह्याच्यावर फोटो घे रे. ही बी दर्जा
मी येतोय, तुम्ही या. सर्वांना नम्र अशी विनंती आहे की मोठ्या ताकदीनं आपल्याला मुंबई गाठायची आहे.
पकडू.
या अगोदर सुद्धा जेव्हा जेव्हा मुंबई काबीज करायची वेळ आली त्यावेळेस मराठ्यांनीच मुंबई काबीज केलेली आहे.
तूच काढ की नाही.
यावेळेस सुद्धा मुंबई मुंबई तो झाकी आहे, दिल्ली अभी बाकी आहे. याप्रमाणे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सत्तावीस तारखेला अंतरवालीसाठी इथून निघणार आहेत. आपणही लाखोंच्या संख्येने येऊन संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे हात बळकट करूया आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही हा पण दादांनी केलेला आहे. त्यासाठी त्यांचे हात बळकट करूया आणि आपण सर्वजण परत एकदा जोशानं चलो मुंबई, आपण मुंबईला जाऊया. जय जिजाऊ.
मनोज दादा आगे बढ़ो. अरे मनोज दादा आगे बढ़ो. अरे आता कुठं जायचं? आवाज, अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? हर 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 हर.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.